Hi friends, welcome to Pranalis Kitchen. खूप मस्त टोमॅटो आलेत. हे ना लाल माठ आहे. हे लाल माठ सुद्धा बघा छान वाढलंय आणि त्याची भाजी कोण खात नाही आमच्याकडे लाल माठाची, म्हणून मग मी डाळीत टाकते ती पानं. पण मला भाजी आवडते. मी हिरवी मिरची आणि खोबरं टाकून मस्त बनवते. सो हे लाल माठ आले, त्याला टोमॅटो बघा किती आलेत, भरपूर टोमॅटो आलेत. हा ना अक्काच्या अक्का टोमॅटो रुतवलेला मी जमिनीमध्ये, सो त्याला भरपूर आलेत टोमॅटो. आणि इथे एक आहे, हा रेडी आहे टोमॅटो. आणि हे वांग काय अजून वाढायचं नाव नाही घेत आहे, आधी वाढून गेले. आणि हे फ्रेंच बीन्स आहेत, तर हे आता परत वाढत आहेत. एकदा काढून झाले, आता परत वाढत आहेत. मिंट तर बाबा भरपूरच आहे. हे चॉकलेट मिंट आहे. आता आपण ॲपल काढणार आहोत. ॲपल पण तुम्हाला दाखवते. आम्ही दुबईवरून आलो त्याच्यानंतर आमची सगळी झाडं सुकलेली. आमचं हे गुलाबाचं झाड पण बघा पूर्ण सुकलं, पण इथे कळ्या आहेत. आता पाणी घातल्यावर जरा नीट झालंय ते. हे पूर्ण सुकून गेलं, पण गोंडे मात्र छान राहिलेत, एकदम गोंडे मस्त राहिलेत. हे बघा गोंडे छान आहेत. आणि तिथे तुम्हाला दिसतंय ॲपल पडलेत, ते पडून पडून गेले ॲपल. आपण आता ते ॲपल काढूया, जे चांगले आहेत ते खाण्यासाठी काढूया. आता काल आम्ही भरपूर काढले खायला आणि खाल्ले सुद्धा. सो हे मिंट आहे बघा, मिंट आमच्याकडे सेज आणि ओनियन आहे, हर्ब आहे ते. हम्म, आता आपण ॲपल काढूया. काढ आहेत काय चांगले? हे बघा, हे जमिनीवर सगळे असे पडलेत, असे वरून पडलेले आहेत. आम्ही नव्हतो त्याच्यामुळे, आणि हे प्रायव्हेट गार्डन असल्यामुळे कोणी तुमच्या गार्डनमध्ये येत नाही, त्याच्यामुळे इथे कोणी येणार आणि ख- काढून नेणार विणार असं काय नसतं. सो हे बघा एवढे ॲपल आहेत, कुठले चांगले आहेत ते काढून घेऊया. काल पण पाच सहा ॲपल मिळाले ना चांगले. बघू चांगले आहेत ना. हम्म. केवढे लागलेत मस्त मस्त. अरे इथे ॲपलची एवढी झाडं असतात ना, जशी आपल्याकडे पेरूची वगैरे असं उगवतात ना, तशी इथे ॲपलची वगैरे खूप झाडं असतात. पण ॲपलचं एवढं कोणाला अट्रॅक्शन नसतं, पण हे ॲपल खूप गोड आहेत, मस्त आहेत हे ॲपल. हम्म. केवढी ॲपलची झाडं आहे, मस्त मस्त ॲपल आले. बाई या साईडला पण दोन आहेत, हे पण काढ. केवढे पडलेत बघा जमिनीवर. हे बघा इथे पण छान आहे, हे पण दोन चांगले आहेत. काय काय ॲपलना थोडी कीड आहे, काय काय बघून घ्यायला लागतात, पण मोस्टली सगळे चांगले आहेत. हे झाड आहे ना, हे बाजूवाल्याच्या गार्डनमध्ये आलंय, पण ते आमच्याकडे अर्ध आले.
तसं काय त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की आम्ही शेअर करतो, त्याला माहिती आहे.